सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या या मंत्राचा जप ज्याही घरामध्ये होतो ना, त्या घरावर प्रत्यक्षात स्वामींची कृपा राहते. स्वतः स्वामी महाराज त्या घरामध्ये वास करतात. त्या ठिकाणी धन दौलत, पैसा, अडका, संपत्ती कशाचीच कमी पडत नाही आणि तुमचा कठीण काळ संपून सर्व सुखे त्या घरामध्ये प्राप्त होतात. आपल्याला हा मंत्र रोज सकाळी आणि संध्याकाळी 21 वेळेस बोलायचा आहे. हा मंत्र कोणता आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, स्वामींना या मंत्राची सेवा खूप प्रिय आहे. फक्त ही सेवा हृदयाच्या गाभाऱ्यातून केली जावी, हमखास लाभ होणार. स्वामी तुमचा कठीण काळ संपवणार. अनेक आपले भक्त म्हणत असतात, आम्ही तर सर्व करतो, मग आम्हाला गुण का येत नाही? तर तसे नव्हे, तुम्ही जेवढी सेवा केली ना, ज्या प्रकारे सेवा केली त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळत असते. ज्या काही घटना होणार असतात त्या थांबवल्या जातात. तुमच्यावर येणारी संकटे स्वामी कृपेने थांबली जातात, याची तुम्हाला कल्पनाही नसते. फक्त एक लक्षात ठेवा, जसे तुम्ही स्वामीला जपाल तसे स्वामी तुम्हाला जपतील. तुम्ही मनापासून सेवा केली तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळत असते. आणि काही वेळ खूप सेवा करूनही काही गोष्टी मनासारख्या घडत नाही तर ते आपले प्रारब्ध असते आणि प्रारब्ध कधी कुणाला चुकत नाही, परंतु स्वामी सेवेमुळे नक्कीच ते लांबू शकते. आपल्याला तितकेसे त्रासदायक ठरत नाही. कितीही कठीण काळ असला तरीही न डगमगता संघर्ष करून त्या संघर्षाला स्वामी नामाची जोड द्या. स्वामी सेवा करत करत संघर्ष करा, नक्कीच त्या संघर्षाचा शेवट तुमच्या विजयात घडून येईल. काहीही हो, स्वामी नामापासून दूर जाऊ नका. स्वामींना सतत मनात ठेवा, त्यांच्यावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. स्वामी तुमच्याजवळ एकाही समस्येला, संकटाला फिरकू देणार नाहीत, हे मात्र सत्य आहे. फक्त स्वामी सेवा करताना मनातून करा. सतत मुखामध्ये स्वामींचे नाव असू द्या, डोळ्यासमोर स्वामींची प्रतिमा असू द्या. तुमचा संघर्ष, कठीण काळ संपून सुख तुमच्या वाट्याला नक्कीच येईल, हे मात्र निश्चित आहे.
जर तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी या मंत्राचे पठण केले तर स्वामी तुमचे सर्व दुःख दूर करून सुखाचे दिवस नक्कीच आणतील. तर स्वामी भक्तांनो, हा जो मंत्र आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी 21 वेळेस बोलायचा आहे तो हा मंत्र अष्टोत्तर शतनामावलीमधील आहे. हा मंत्र असा आहे, ओम श्री स्वामी धनलाभाय नमः. मंत्र परत एकदा ऐका, ओम श्री स्वामी धनलाभाय नमः. हा मंत्र आपल्याला रोज 21 वेळेस बोलायचा आहे. या मंत्राने आपल्या घरामध्ये धन, दौलत, पैसा सर्व काही मिळेल. जर तुम्ही मनातून श्रद्धेने हा मंत्र म्हटला तर 24 तासाच्या आत तुम्हाला 100% धनलाभ होईल, कारण या मंत्रामध्ये प्रचंड प्रमाणात शक्ती आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी हा मंत्र 21 वेळेस बोला, 100% तुम्हाला धनलाभ होईल. कुठल्या ना कुठल्या रूपाने तुमच्याकडे धनप्राप्ती होईल. जर तुम्हाला धनप्राप्ती खेचून आणायची असेल तर हा मंत्र श्रद्धेने रोज 21 वेळेस बोला आणि स्वतः तुम्ही अनुभव घ्या. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.